मॅडमनी आम्हाला समोर यायला दीड महिना घेतला. म्हणजे त्याच्यात ती सगळं थिंकिंग करत होती की काय आहे, कसं आहे. पहिल्यांदी पूजेचं हो, नंतर आम्ही जाताना काय हवं ते खाऊ या लेवलवर आम्ही तिथं आलो. आणि मला कायम आमची जी टीम आहे डिरेक्शन, ती म्हणायची की सर अहो ते जे मेन आहे तेच अजून झालेलं नाही आणि तुम्ही डेट्स वगैरे, हो म्हणलं तू कर, होईल ते.
नको.
ओके.
तर तू म्हणाले की फारच अतरंगी असा विषय आहे, अतरंगी असं नाव आहे सिनेमाचं.
हम्म.
सो मी वेळ घेतलाही होता, पण जेव्हा मला खरी स्टोरी कळली, जेव्हा मला माझं कॅरेक्टर कळलं, तेव्हा मला एक सेकंदही लागला नाही पटकन हो म्हणायला.
हम्म.
मला आठवत आहे.
तर तेरा जून पासून येणार आंबट शौकीन हे म्हणतानाच मला इतकं गंमतशीर वाटतंय. हा सिनेमा काय असेल याची आता मला खूप उत्सुकता वाढली आहे, कारण इतकी भन्नाट कलाकारांची टीम आहे, नाव पण आहे अतरंगी आणि कलाकार आपल्या सगळ्यांचे खूप लाडके आहेत, खूप आवडते आहेत. त्यामुळे सगळ्यांचं खूप स्वागत आहे नवशक्तीमध्ये.
Thank you, thank you.
Thank you Nilima.
आणि मला Trailer भन्नाट आहे, खूप आवडलं आणि काय काय होणार आहे याचा आता मी विचार पण नाही करू शकत आहे, इतकं ते काहीतरी अमेझिंग वाटतंय. सो पहिलं पूजा एक तर तुझ्याकडे येते मी की आम्ही तुला मिस करत असतो असं, तर असं मधनं मधनं जरा मराठी, oh yeah miss you baby, <laughs> तर असं मधनं मधनं जरा मराठी सिनेमात तू येत राहा.
Oh, I know, <laughs> I know.
तू खूप व्यस्त असतेस, इंडियाच्या बाहेर असतेस, लग्न
Yes
आणि हिंदी फिल्म्स
झाल्यानंतर तुझं आयुष्य बदललंय.
yes yes.
पण खूप करत असते.
हां, पण ओ या, तर तू यू आर बिझी क्वाईट, पण मग असं मधनंच तू वेळ काढलास.
हिंदी फिल्म्स.
या सिनेमात अशी काय खास बात होती?
हे बघ, या सिनेमासाठी मी वेळ काढला हे मी मान्य करते, कारण मला आठवतं माझं लग्न होतं फेबमध्ये आणि त्याच्या आधी ह्याने मला विचारलेलं. सो खूप कट टू कट मी शूट केलं आणि मग मी लग्नाच्या तयारीला गेले.
ओ
पण हा अक्षयसाठी केलेला हा सिनेमा आहे. मी हे सगळेजण एकत्र येऊन एक छान सिनेमा करत होते. निखिल दिग्दर्शन त्यां करणार होता आणि मी पटकन हो म्हटलं होतं. आणि येस, जसं तू म्हणाले की फारच अतरंगी असा विषय आहे, अतरंगी असं नाव आहे सिनेमाचं.
हम्म.
सो मी वेळ घेतलाही होता, पण जेव्हा मला खरी स्टोरी कळली, जेव्हा मला माझं कॅरेक्टर कळलं, तेव्हा मला एक सेकंदही लागला नाही पटकन हो म्हणायला.
हम्म.
मला आठवत आहे. आणि हीच तर या सिनेमाची जा जादू आहे. आम्ही काही आंबट शौकीन दाखवत नाही आहोत, हे फक्त एक एक हिंट आहे की ह्या चित्रपटात काय आहे आणि काय अवेअरनेस आहे. सो फक्त पोस्टरवर जाऊ नका, एवढंच मला प्रेक्षकांना म्हणायचं आहे. पुस्तकाच्या आत काय काय आम्ही लिहिलंय हे तुम्हाला पुस्तक वाचावंच लागेल.
पोस्टर पोस्टरवरचे कलाकार पाहून ते येणारच आहेत तसंही.
हां हां माझं एवढंच म्हणणं आहे की पोस्टर बघून किंवा काहीही बघून जज करू नका.
हो.
सध्या मराठी चित्रपटांना प्रेक्षकांची गरज आहे, तुम्ही थिएटरमध्ये या. आणि मी हे अगदी शंभर टक्के सांगू शकते की आंबट शौकीन तुम्हाला नाराज नाही करणार.
वा, ओके.
राईट राईट राईट.
आणि तू म्हणलीस वा, आणि तू म्हणलीस की अक्षयनी सांगितल्यावर तू हो म्हणलीस, म्हणजे तुमची मैत्री कधीपासून आहे?
येस.
हा.
कधीपासून आहे अक्षय? हे बघ, अक्षय आणि मी यापूर्वी कधीच कुठल्या सिनेमात काम नाही केलं किंवा प्रोजेक्टमध्ये काम नाही केलं.
<laughs> हा. या.
सो मला आठवत नाही आमची मैत्री कधी सुरू झाली. नको.
ओके. <laughs> पण म्हणजे मला असं वाटतं की ती ती मैत्री नक्की हक्काची आहे आणि म्हणून हे घडलंय.
हो हो, खूप हक्काची आहे.
वा, तू सांग ना काहीतरी बोल.
हो हो.
हा,
काय मैत्री
सांग.
याबद्दल, मैत्रीबद्दल.
सांगू?
हा सांग. असं एवढं काय बघ, एवढं काही लपवण्याचं नाहीये.
हा, खरं तर किस्सा असा आहे की पूजा आणि माझ्या
एस्पेशली पूजा सावंतला तू हा सिनेमा करायला कन्व्हिन्स केलंस, हे काय कसं केलंस ते सांग.
हा ते खूप टास्क होता मोठा, कारण किस्सा असा होता की एवढं सगळं बांधायचं आहे, त्यात अठ्ठावीस ते जवळजवळ तीस कलाकार, त्यात अशी एक अभिनेत्री जी मध्यवर्ती आहे आणि तिच्यामुळे सगळं घडतंय.
हा हा
ओके, आता काय करावं काय करावं, तर खूप सारे ऑप्शन्स येत होते येत होते येत होते. तर निखिल मला काय म्हणायचं की तुझी मैत्रीण आहे यार, तू विचार. मी म्हटलं भाई आमची तशी मैत्री आहे, पण प्रोफेशनली आम्ही मी मला
अशी मैत्री नाहीये, अशी मैत्री.
अशी
काही पूजाचा प पण माहिती नाही आहे मला. तो म्हटला तू विचारून तर बघ.
आणि ते पहिल्यांदा फा- आमची फाटली होती ज्यावेळेस पहिलं सुरुवातीला आली होती ना ती पहिला दिवस, तर आम्ही म्हटलं आपण हे कसं तंत्रात जोडलेलं आहे एकमेकांनी आणि ते सगळं तंत्रात जोडून तिला होईल ना व्यवस्थित.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
तो म्हटलं मैत्री तर आहे बाई, पण हे असं काही काम मी केलेलं नाही तिच्याबरोबर.
हो ऍक्च्युली.
हो, तर त्यामुळे तो म्हटलं की फार डेंजर ही सिच्युएशन होऊ शकते.
तर तो तो मला इन्सिस्ट करत होता की तू विचार विचार.
आता आपण बघूयात काय होणार आहे.
मग कसं तरी धाडस करून मी एकदा तिला असा फोन केला की असं असं आहे. तर ती म्हणली मी बिझी आहे, तुला एक थोड्या वेळात करते. जेव्हा तिला कळलं की काम आहे ते, pooja sawant अशी बाहेर आली तेव्हा मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे करतो. मग थोड्या वेळाने तिने मला फोन केला, तिला मी सांगितलं असं असं आहे. तर मग तिने मला सांगितलं की तू स्क्रिप्ट पाठव. मग स्क्रिप्ट पाठवला पहिला ड्राफ्ट. नंतर ती मला परत फोन केला की मला जरा ते हे वाटतंय तसं वाटतंय. परत आम्ही काय करायचो, दोन दिवसात पटकन चेंज करायचो, दुसरा ड्राफ्ट पाठवायचो, हा बघ कसा वाटतो. तर ती म्हणायची की हा ह्याच्यात पण ओके ओके. असं करून करून या मॅडमनी आम्हाला समोर यायला दीड महिना घेतला. म्हणजे त्याच्यात ती सगळं थिंकिंग करत होती की काय आहे कसं आहे. पण जे काही मी ती म्हणत होती व्हिडिओ कॉलवर तू स्क्रिप्ट रीडिंग कर, तर मी म्हटलं मला ते नाही आवडत किंवा मी ते कधी केलेलं नाही आहे.
हो हो.
तू समोर आलीस एक अर्धा तास तरी मी तुला अख्खा चित्रपट सांगू शकतो. तर अशी कशी बशी मिळून तिची एक डेट आम्हाला मिळाली. ती पण डेट कशी होती, काहीतरी होतं पुण्यात, तर त्या फावल्या वेळात तिने आमचं सगळं लावलं होतं नियोजन.
पुण्यात.
तर मग थांबलं, हां थांबलं, एक दिवस आधी आली ती, पण मेन मुद्दा होता की नेक्स्ट डे ते तुला कळलं.
ए त्यासाठी मी तुला भेटण्यासाठी मी लवकर आली आहे.
तर मग मी आणि निखिल जाऊन तिथं बसलो,
पूजाची डेट मिळायला वेळ लागेलच.
ए पण पूजाला ऐक ना, ऐक ना, पूजानी ती डेट आम्हाला दीड महिन्यानंतर ज्या वेळेस दिली ना, त्या डेटच्या वेळेस ना आम्ही पावसात दोघं जण टू व्हीलर वरती भिजत आलो होता.
गेलो होतो गेलो गेलो
माझ्याकडे फोर व्हीलर कार असून,
बाई एफर्ट्स.
गेलो होतो.
ऐक ना, माझ्याकडे फोर व्हीलर कार असून सुद्धा, कारण की का ट्रॅफिक मुळे तिथं आम्हाला जायला उशीर व्हायला नको म्हणून.
हां, वेळ नको जायला, वेळ नको जायला.
हो.
त्यामुळे आम्ही पोचलो. मग पूजाला सगळं सांगितलं, समोरासमोर आम्ही दोघंही बोललो, खूप वेळ बोललो. मध्येच तिने आम्हाला थांबवलं, तुम्ही काही घेतलं नाही अजून, तुम्ही काय एक मिनटं या वगैरे. मग तिने खायला वगैरे दिलं, त्याच्याकडे आमचं लक्षच नाही. पहिल्यांदी पूजेचं हो, नंतर आम्ही जाताना काय हवं ते खाऊ या लेवलवर आम्ही तिथं आलो.
हो. हो.
मग तिला सगळं सांगितलं एक्झॅक्टली.
मला आठवायला लागलंय सगळं.
आणि मग जाताना आम्ही म्हटलं ह्याचं बिल, अरे नाही ते मी देते, नाही नाही आम्ही देतो, असं वगैरे सगळं
आम्हाला चांगलं
एक पाठ झाला. I I I.
awkward होऊन सगळं ऑकवर्ड होऊन आम्ही तिथून निघालो. फक्त त्याच्या आधी असं होतं की काहीच माहिती नव्हतं आणि त्या मीटिंग नंतर असं आलं की पूजा करतीये फिल्म आणि आम्ही एक मस्त असं दोघेही बघितलं एकमेकांकडे आणि निघालो त्या
ओके, चला.
आम्हाला आमच्या फिल्मची हिरोईन मिळाली.
हॉटेलमध्ये. एक्झॅक्टली.
येस.
आणि हे सगळ्यात शेवट झालेलं कास्टिंग आहे फिल्ममध्ये सगळं.
ओ, तोवर तू सत्तावीस जमवले होतेस.
हां एक्झॅक्टली, हे सगळ्यात शेवट आहे. आणि मला कायम आमची जी टीम आहे डिरेक्शन, ती म्हणायची की सर अहो ते जे मेन आहे तेच अजून झालेलं नाही आणि तुम्ही डेट्स वगैरे. हो म्हणलं तू कर, होईल ते.
नाही नाही, पण आम्ही काय केलं होतं, फोटो लावले होते असे सगळे नाही का, जे कास्टिंगचे फोटो, त्याच्यामध्ये फक्त जान्हवी नावाचं जे कॅरेक्टर होतं तिथे ब्लॅक स्पेस आणि क्वेश्चन मार्क होता. पण तो क्वेश्चन मार्क ज्यावेळेस तो होता ना जान्हवीचा, त्यावेळेस आम्हाला सगळे विचारायचे की ना का अरे सर, असोसिएट डिरेक्टर म्हणायचा, सर नाही झाली जान्हवी अजून, सर तीन दिवस आलेले शूटिंगला, सर पाच दिवस आलेले शूटिंगला. तर हा काय म्हणायचा, आपण साडी घालू आणि जान्हवी करू, एक काम करतो मी हा पात्र करतो, हे पात्र केल्यानंतर साडी घालून जान्हवी करू.
जान्हवी करू.
पण नाही, आम्हाला खूप भारी वाटलं की पूजाने आम्हाला हो बोललं ना, तिथं आम्ही जिंकलो सगळं. काही गोष्टी लिहिलेल्या असतात त्या वरूनच लिहून आलेल्या असतात आणि त्या घडल्या,
हे परफेक्ट बोलला.
वा, हा किस्सा इतका रंगतदार आहे की याच्यावर एक सिनेमा व्हावा.
त्या घडल्या. हो हो.
वाव,
या अक्षय, आता मी तुझ्याकडे येते.
येस.
अक्षय, तुझ्या सिनेमांची नावं याचा एक वेगळा रिसर्च आहे.
हां हां हो आहे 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 आहे.
अश्लील मराठी उद्योग मंडळ, अश्लील उद्योग मित्र मंडळ, Y Z, hostel days, आता Ambat Shoukin, म्हणजे असं नावं पाहून मग ठरवतो सिनेमा करायचा.
अश्लील उद्योग मित्र मंडळ, Y Z, hostel days, Ambat Shoukin. आता आज अजून डेंजर डेंजर नावं येणार आहेत आता.
हा, मग काय म्हणजे या नावांचं नेमसेक आज होऊनच जाऊ दे.
नाही, किस्सा असा आहे की लोकांना
तू नावं पाहून हो म्हणतोस का लोक डिरेक्टर ऍक्टर पाहून म्हणतात?
नाही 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 असं नाही की हे बघ त्या हे बघ ही खरं तर अशी नावं आहेत ज्याच्या मागे खूप मोठा अर्थ आहे,
हो. हा, डीप बाई. हा, ओके.
कळलं का? तर तू कायम असं म्हणत असशील आंबट शौकीन किंवा वायझेड, त्या वायझेडच्या मागे काय आहे हे तुला आणि मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येकामध्ये खूप काही ना काही गोष्टी असतात एखाद्या नावाच्या मागे. त्यामुळे प्रत्येक नावं मला हिट होतात, मला रिलेट होतात की आला आंबट शौकीन काहीतरी विषय. मग आंबट शौकीनपणा आपण जेवढा आयुष्यात केलाय तो करताना आपल्याला आलेल्या सगळ्या अनुभव, सगळ्या गोष्टी आणि त्याच्यातनं आपण काय शिकलोय, त्याच्यातनं काय अनुभव आलेत, ते सगळे वापर वापरायला मिळतात. त्यामुळे मला फार असं, मी फार एक्सायटेड असतो की मला असं काहीतरी नाव आणि काहीतरी असं. आता तू आंबट शौकीन जे म्हणतेस तर ते आंबट शौकीन पूजा म्हणल्याप्रमाणे काही नसेल, पण त्या आंबट शौकीन लोकांना आम्ही सावधान हे या चित्रपटातनं म्हणणार आहे.
हम्म.
जो त्या आंबट शौकीनच्या मागे सबटेक्स्ट आहे, जो आम्ही भूमिकेविषयी म्हणजे आत्ता आपल्या आसपास असणारी मुलं जी समाजामध्ये न शिकता, न काही कुठल्याही गोष्टीचं भांडवल न करता, म्हणजे निस्वार्थीपणे समाजासाठी काहीतरी करत असतात.
वा, आणि तुझ्या भूमी भूमिकेविषयीही सांग.
फक्त ती त्यांची त्यांच्या स्टाईलनी करत असतात. म्हणजे ते घाणेरड्या पद्धतीने, वाईट पद्धतीने मी म्हणत नाहीये. मग पार ते पोलिसांबरोबर मिळून पण असेल किंवा बाकीच्या लोकांबरोबर मिळून पण असेल, समाजाला सजग ठेवतात. अशा मुलांच्या भूमिकेमध्ये आम्ही तिघं आहोत.
वा,
मी, निखिल आणि किरण, म्हणजे लवरे, ललित वरुण रेड्डी, ते लवरे.
हा त्याचाही अर्थ सांगितलास ते बरं झालं.
एक्झॅक्टली. हां हां
ओके, किरण नाही, अर्थात अर्थात किरण गायकवाडला आपण मिस करतोय, पण त्याच्यासोबत ती कशी रंगली सगळं?
हो. अरे किरण बरोबर तर आमची मैत्री खूप आधीपासून आहेच आहे. सगळं ते पुण्यातच पार्थ झाला, किरण, आणि मग सगळेच जवळजवळ. तर किरण बरोबर खूप चांगलंच आहे ट्युनिंग आमचं दोघांचंही. आणि पहिल्यापासून तो प्रत्येक कामा कामामध्ये आमच्या इन्क्लूड असतो. जरी तो ॲक्टर म्हणून नसेल तरी तो बाकीच्या गोष्टी सांभाळतो. तर तो आमच्या डोक्यात होताच जेव्हा आम्ही हे लिहित होतो. आणि तो रेड्डी कोण करेल कोण करेल हे कधीच प्रश्न पडला नाही, कारण किरण्या कायम आमच्या बरोबर होता आणि तो आहे, असतो. त्यामुळे त्याचा खूप उपयोग झाला. तो ॲज अ ॲक्टर म्हणून खूप त्याच्याकडनं आहेच आहे, पण बाकी पण त्याच्या खूप गोष्टी आहेत. म्हणजे पुण्यामध्ये लोकेशन्स असतील, काही वेगवेगळ्या गोष्टी असतील, तर तो पटकन जाऊन ते डील करून क्रॅक करून आम्हाला चित्रपटासाठी अवेलेबल करून द्यायचा.
वा, क्या बात,
अशापासून सगळ्या गोष्टींच्या मदतीला खरा देव माणूस, म्हणजे चांगल्या रीतीने.
खरा देव माणूस आहे तो. चांगलं, येस,
हां, तर तसं आहे. म्हणजे किरण त्यामुळे पहिल्यापासून भाग होताच आमच्या मैत्रीचा आहे आणि तो चित्रपटात उतरला. त्यामुळे ती केमिस्ट्री तू जेव्हा फिल्म बघशील तेव्हा तुला कळणार पण नाही की अला हे किती कधी किती वर्षापासून जेलप झालेत एकमेकांशी, असा प्रश्न पडेल तुला नक्की.
वा, मस्त. आता मोनालिसा तुझ्याकडे येते. काही ऐतिहासिक सिनेमे सुद्धा तू केलेले आहेस आणि आता हा एक छान आपल्या याचा असा एक सिनेमा समोर आला, तेव्हा कशा पद्धतीने तू याला होकार दिलास, काय त्याच्यात एक्सायटिंग वाटलं?
लाले लाल.
हा सिनेमा तर मी मैत्रीसाठीच केला आहे खास, कारण नाही, अ, पहिला मला कॉल आला होता निखिलचा, कारण मी मस आ- आधीही म्हणाले की मी खूप वर्षांआधी निखिलला बोलले होते आम्ही एक सिनेमा करत असताना की तो लिहा काही जर वाटला त्रुटी तर तो पुन्हा रिराईट करायचा असेल.
हां, मग याला पण अक्षयनीच विचारलं का काय? हां हां,
त्यावेळेस मी त्याला नेहमी म्हणायचे की तू एवढं चांगलं लिहितोस तर तू सिनेमा का नाही डिरेक्ट करत? त्याला वाटते पाच सहा वर्ष झाले असतील त्यावेळेस त्याच्या मनी ध्यानी पण नसेल मला वाटतं दिग्दर्शक व्हायचं. आणि त्याने मला जेव्हा फोन केला की मोना मी फिल्म डिरेक्ट करतोय, तर मला खरंच तो माझ्यासाठी हॅपी मुमेंटच होता. आणि त्यावेळेस मग मी त्याला फार क्वेश्चन्स नाही केले, म्हटलं अच्छा तू सुरुवात करतोयस ना, तू मला फक्त सांग म्हणून. त्यानंतर आम्ही भेटलो, त्यांनी मला माझं पात्र जे काय आहे ते सांगितलं. आणि मुळात अक्षय आणि मी सुद्धा पाच सहा वर्षापासून फ्रेंड्स आहोत. सो मला खरंच खूप छान वाटलं या दोघांनी मिळून हा पहिला सिनेमा करतोय. आणि आपले मित्र ज्यावेळेस असं काहीतरी पाऊल उचलतात त्यावेळेस खरंच अभिमानाची गोष्ट असते, कारण आत- मला असं वाटतं की आपण इतर दिग्दर्शकांबरोबर काम करत असतो, कलाकारांसोबत काम करत असतो, पण आपल्या जवळच्या माणसांसोबत काम करायची एक वेगळीच मजा असते.
मग घरी सांगितल्यावर काय, कुठला सिनेमा करते? आंबट शौकीन.
काय रिॲक्शन होती?
ॲक्चुअली या नावावरतीच खूप आमच्या तिघांचे वाद झालेत. कारण <laughs> सगळ्यांचे
तिघांचे असे नाही, सगळ्यांचे,
<laughs>
मी हां,
म्हणजे पार्थ होता, पूजा
अच्छा,
हां.
होती, प्रार्थना
हा,
हां.
होती, सगळे सगळे.
मी
कोणाच्या मनात आलेलं नाव होतं हे पहिलं?
फक्त bhau kadam मला काही बोलला नाही.
नाही.
कोणाला पहिलं सुचलं होतं आंबट?
मला मला मला
निखिल, निखिल आणि हां आणि नीलम मी त्याला शेवटच्या दिवसापर्यंत नाही, पोस्टर येईपर्यंत मी त्याला म्हणत होती, मला माझी एकच रिक्वेस्ट आहे, नाव बदलता येईल का निखिल?
हा, तू पक्का होतास त्यावर.
तो म्हणायचा तुला नावाशी काय प्रॉब्लेम आहे? मी म्हणायचे अरे पण सिनेमाच मुळात आपला तसा नाही आहे, मग का? अ, म्हणजे असं मला नेहमी हो-, होत होतं.
याचं उत्तर निखिल वैरागकर आपल्याला सांग देतील.
हां.
येस, हा,
नाही, पण मला ह्याच्यावर हे विचारायचं या लोकांना, जर आंबट शौकीन नाही तर तुमच्या लेखी काय नाव असतं?
हां.
पार्थ, तूही याचा विचार करून नंतर सांग.
नाही, मला त्या बाबतीत नाही आहे नीलम, पण मला असं वाटतं खूपदा असं होतं ना की सिनेमा खूप उत्तम असतो, पण असं टायटल काहीतरी असेल ना तर मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो त्या सिनेमाकडे.
निखिलच याचं उत्तर देईल मला असं वाटतंय, त्याचं कन्व्हिक्शन पक्क दिसतंय
हां.
नाही नाही कन्व्हिक्शन आहे, पण एक सगळ्यात पहिले एक लाईन आहे, don't जज a book by its cover.
मला. हा,
सगळ्यात मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आंबट शौकीन आम्ही हे नाव ठेवायचं कारण असं होतं की ज्यावेळेस आम्ही हा सिनेमा बनवत होतो त्यावेळेस म्हणजे सुरुवात ज्यावेळेस केली आम्ही त्यावेळेस आमच्या एका मित्राबरोबर हा इन्सिडेंट झालेला होता. त्या इन्सिडेंटमध्ये लॉकडाऊनचा पिरियड चाललेला होता. त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्ही दोघं जणांनी त्याला भेटायला गेलो तर तो अक्षरशः रडत होता. मग आम्ही त्याला विचारलं काय झालं, मग काय झालं म्हणून, मग त्यांनी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. ज्यावेळेस सांगितल्या ना, आम्ही दोघांनी आमच्या ओळखीने त्याला त्या गोष्टीतनं बाहेर काढलं, परंतु तो व्यक्ती आत्महत्या करण्यापर्यंत जात होता. मग त्यावेळेस मला कळलं की नाही बाबा, ह्या विषयामध्ये काहीतरी दम आहे, आपण ह्याच्यावरती अजून रिसर्च करूयात. मग आम्ही रिसर्च केला. रिसर्च करताना आम्हाला सापडलं की वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत ह्याच्यामध्ये असे लोक अडकलेले आहेत, ह्या honey trap मध्ये अडकलेले आहेत.
ट्रॅप होऊ शकतात.
आणि ह्या लोकांना एक जागा ती मिळती तर ती जागा म्हणजे social media.
हम्म.
म्हणजे जसे सोशल मीडियाचे दोन्ही साईड आहेत, चांगले गुण पण आहेत आणि वाईट गुण पण आहेत. पण काही लोक आहे ना, सत्तर टक्के लोक ह्याच्यामधले वाईट गुण घेतात. म्हणजे जर तुमच्या मोबाईलमध्ये काही सजेस्टेड ॲप आले, म्हणजे पॉर्नोग्राफीचे असतील किंवा इतर कुठलेही, ते लगेच आपण क्लिक केले तर त्या क्लिक केल्यानंतर ह्या लोकांकडे विशिष्ट प्रकारचा डाटा जातो आणि त्याच लोकांना हे ट्रॅप करतात.
हम्म.
मग त्या लोकांना हे ट्रॅप केल्यानंतर त्यांना समजत नाही की आपण आता ह्याच्यामधला मार्ग कसा काढावा.
नक्कीच. त्यामुळे विषय मोठा होता आणि तो तुला वाटलं की हा आपण मांडायचा आहे.
मग हो विषय हो मग त्याच्यामध्ये मला ह्याच्यामध्ये कंपल्सरी आम्हाला वाटलं की ह्याच्यावरती सिनेमाच करूयात आम्ही.
वा, क्या बात.
मग आम्ही सिनेमा करायचं ठरवलं. म्हणून मी म्हटलं की don't जज a book by its cover. आम्ही ह्याच्यासाठी हा सिनेमा बनवला आहे की आंबट शौकीनांनो सावधान, तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा आणि इतरांना वाचवा.
हा, याच्याचसाठी आपण हा इंटरव्ह्यू ठेवला आहे आज की त्यांना याचा अर्थ कळा.
हा.
<laughs> येस, पार्थ, पार्थ तर अर्थात तुझ्याही डेट जरा मिळत नसतात पण <laughs> नाही, पण जोक्स अपार्ट, तूही जेव्हा सिनेमा करतोस तेव्हा काहीतरी आता पार्थ जेव्हा हो म्हणतोय काहीतरी मजा असेल, काहीतरी असणार असं असतं.
हो.
सगळ्यात बिझी ऍक्टर आहे पुण्यातला
तुला या सिनेमात
झालं झालं.
parth bhalerao.
आहेच आहे मग.
काय नाही.
हिंदी म्हणू नको, तमिळ म्हणू नको, कन्नड, तेलुगू, मराठी, नाटकं, प्रायोगिक, कमर्शियल, शॉर्ट फिल्म, फीचर, सगळं,
हा, पॅन इंडिया.
ॲड ॲड ॲड
हा, yes,
Stand up comedy, stand up comedy
stand up comedy.
हा ते तुझं या वर्षीचं कॅलेंडर लॉक झालं असेल ना?
महत्वाचं.
हा, अच्छा, मग पुढचे दोन वर्ष बिझी आहेत.
काय? हा, ते मागच्या वर्षी झालं, या वर्षी.
मग हा हा
तुला पार्थ भालेरावचा किस्सा सांगतो. प्रमोशनल रील मध्ये, प्रमोशनल रील्स चालू होत्या आमच्या, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचं प्रमोशन करून घेतलं.
हा
एकतीस तारखेला त्याचा स्टँडअप आहे पुण्यात, ते मी हिच्या शोला सांगून प्रमोशन केलं.
आ
प्रमोशन में प्रमोशन.
अरे बापरे.
हा, मग होऊनच जाऊ दे. या सिनेमासाठी कसा वेळ काढला आणि का, का- काय खास गोष्ट होती?
अं, मला वाटतं ह्या सिनेमाच्या वेळेला प्रमोशन चाललेलं दुसऱ्या एका सिनेमाचं आणि <laughs> खूप राडे चाललेले, खूपच राडे चाललेले तेव्हा. आणि तेव्हा अजून आपल्या अजून एका मित्राने अजून एका सिनेमासाठी तेव्हा विचारलेलं, तर ते असे माझं खूपच म्हणजे मला असं झालं की यार मी जे तिन्ही चालले तिघही मित्र आता करायचं काय आयुष्यात. मग अं, जास्त पैसे मिळाले तिकडे मी गेलो इकडे.
हा, म्हणजे मैत्री खातर वगैरे असं काही बोलला नाहीये.
क्लिअर आहे, क्लिअर आहे.
पूजा तरी म्हणली मैत्री खातर मी आले बाबा. क्लिअर आहेत त्याचे. काय म- अक्षय, याबद्दल काय तुला म्हणायचंय?
नाही नाही
नाही, त्याचे ते त्यांनी ते हा ते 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 ठोकताळे बांधलेले आहेत त्याचे, ते मैत्री वगैरे सगळी ती तिकडं पुण्यामध्ये, ते इकडे प्रोफेशनली मी ते पैसे वगैरे जास्त, पण हे चांगलं आहे, आमच्या प्रोड्युसरांना भारी वाटलं, सगळे मागे हसतायत.
का तुला माहिती ऑलरेडी? घरी. वा
नाही नाही सर, म्हणजे ते प्रोड्युसर वीक होते, त्यांना नाही म्हणलं होते, आपण स्ट्रॉंग आहोत.
आ वा, गुड. आणि अर्थात या भूमिकेबद्दल सांग थोडं.
सो तर अ, माझं पण सेम, सगळे म्हणाल तसं की नावाबद्दलच माझं पण हे झालं की मी मला गोष्ट खूप आवडली, पात्र खूप आवडलं आणि मी पण तसं म्हटलं की यार नाव नावाचं जर काही झालं ना तर म्हणजे नथिंग लाईक it, म्हणजे मज ऑस्कर करू आपण, म्हणजे काहीच हे नाही. पण अ, आमचं खूप वाद झाले, पण मला पटलं त्यांचं जे अ, म्हणणं होतं की आपला प्रयत्नच तोच आहे की अशा लोकांना टीज करणं, त्यांना थिएटरपर्यंत आणणं की ज्यांची अपेक्षा जे असं काहीतरी बघायची आणि ते थिएटरपर्यंत आल्यावर त्यांना धडा शिकवणं. सो त्यासाठी ते हे नाव गरजेचं आहे, मला ते पटलं. तर अ, माझं कॅरेक्टर असं आहे, माझं पात्र असं की दिग्या नावाचं माझं ह्याच्यातलं पात्र आहे की जो जसं सगळ्यांनी सांगितलं की असे अनेक honey trap स्कॅम्स आपल्या आजूबाजूला होत असतात आणि हा तर वयाने पण लहान असतो आणि याला मित्र फार कमी असतात आणि म-, मनाने हळवा भोळा असा हा असतो. अशी एकलकोंडी मुलं खूप असतात आपल्या बघण्यामध्ये, तर तसा हा असतो. आणि त्याच्याबरोबर असं एक दिवस घडतं त्याच्या, अ, काही डिसिजन्समुळे तो अशा एका ट्रॅपमध्ये सापडतो आणि ते सापडल्यानंतर आता काय करायचं ह्याचा त्याला काही अंदाज नाही आणि त्याला त्याच्यातनं काही मार्ग सुचत नाही आणि, अ, इव्हेंच्युअली मग त्यांनी तो काय स्टेप्स घेतो आणि मग गोष्ट पुढे जाते त्याच्या घेतल्या स्टेप्समुळे. सो असं हे पात्र आहे.
वा, पण खरंच खूपच मज्जा आली आणि I am sure Ambat Shoukin पाहतानाही खूप मजा येणार आहे आणि भन्नाट असणार आहे. त्यामुळे all the very best. Thank you so much.
Thank you Nilima,
खूप खूप
Thank you.
thank you, thank you.
शुभेच्छा. Thank you so much.